मुंबईचा सीलिंक आणि कोस्टल रोड तुम्हाला दाखवतोय. म्हणजे बांद्र्यापासून तर चर्चगेटपर्यंत मी 10 ते 15 मिनटं, आता स्पीड लिमिट आहे म्हणून, आता जास्तीत जास्त 10 मिनटं बांद्रा ते चर्चगेट. तर दाखवतो तुम्हाला पुढचा रोड आता. आता ह्या सी लिंक लागला, या टोल नाका क्रॉस केला. हे बघा असं सी लिंक. सी लिंकला किती मिनटं, किती किलोमीटर? 6 किलोमीटरच असेल ना रे?
6.
6 किलोमीटर सी लिंक. म्हणजे हे 6 किलोमीटर आणि पुढचं कोस्टल रोड म्हणजे टनेलमधून म्हणजे जवळजवळ
12 किलोमीटर.
12 किलोमीटर. 12 किलोमीटर आम्ही 10 मिनटात पोचू शकतो. पण स्पीड लिमिट आहे इथे 80चं सी लिंकवरती आणि टनेलमध्ये बोगद्यामध्ये आहे 60चं. त्यामुळे आपण जास्त आता गाडी मारू शकत नाही. इथे जर स्टील गाडी स्पीडमध्ये घेतली सी लिंकला तर 2000 फाईन आहे, बरोबर ना?
बरोबर.
आणि टनेलमध्ये पण 2000 फाईन आहे 60च्या वरती गेली तर. त्यामुळे आम्हाला ही गाडी कंट्रोलमध्ये न्यावी लागते. हे आहे मुंबईचं सी लिंक बघा. 5-6 मिनटाचा व्हिडिओ होईल. म्हणजे मुंबईने एवढी प्रगती केली आणि चर्चगेटवरून जरी बांद्राला यायचं असेल कमीत कमी 1.5 तास लागायचा बाय रोड, म्हणजे गिरगाव चौपाटीवरून. पण इथून 10 मिनटामध्ये एवढा फरक पडतो आहे, एवढा रनिंगचा फरक पडतो आहे. म्हणजे काय ती प्रगती होते वाटतं. इकडे आहे वरळी कोळीवाडा. हे बघा, इकडे वरळी कोळीवाडा आहे. आणि आता हा नवीन आता जॉईंट केला आहे, म्हणजे इथून सरळ पुढे आता जाणार. इकडे पहिला लेफ्ट मारली की वरळीला जाणार, तिकडे आपला लोअर परेलवर जाऊ शकता. आणि इथून सरळ डायरेक्ट चर्चगेट. आता नवीन कनेक्ट केला. फडक्याचं हे.
हे बघा, एक कनेक्ट करा. इथून लेफ्ट मारला की वरळीला. हे बघा, वरळी जातं तिकडे आणि इथून सरळ मारले का आता चर्चगेट. पुढे एक दिलं आहे रोड ह्याला भुलाभाई देसाई रोड. भुलाभाई देसाई रोड ना तो?
येस.
केम्स कॉर्नरसाठी जायसाठी तो पुढे आहे.
Kemps corner Mahalakshmi.
Kemps corner महालक्ष्मीसाठी. हा रोड दिसतो तो गेला वरळीला. तो बघा, चला पुढचा दाखवतो.
गाडी चालवतो करतो पण.
मुंबईकरांनी विचारच नाही केला केला असेल की असा रोड होईल आणि असं. हे बघा, आता गार्डन पण केलं बाजूला. आता झाडं मोठे झाले की गार्डन व्यवस्थित दिसेल टकाटक एकदम. ते काय आहे?
अंबानीच्या मुलीचं घर.
हां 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 हे अंबानीच्या मुलीचा घर आहे. हे बघा इथे वरळी सीफेस. हे आहे वरळी सीफेस. हां, वरळी सीफेस पहिलं कसं होतं आणि आता कसं आहे ते बघा.
होय.
हे आहे वरळी सीफेस. तुम्हाला ह्या रोडला काय काय दिसतं ते दाखवतोय, दाखवायचा प्रयत्न करतोय. पुढे थोडंसं गेला की लेफ्ट साईडला मिळेल तुम्हाला नेहरू सेंटर, वरळीचं नेहरू तारांगण, जे डोम आहे, मोठे मोठे कार्यक्रम होतात त्या डोममध्ये, ते दाखवतो. आणि हजेली पण दाखवतो, हजेली पण दिसेल. ह्याला बोलतात कोस्टल रोड. हा कोस्टल रोड म्हणजे एवढा फायदा झाला आहे ना, केव्हाही या. तुला नाही घेत आहे. हे बघा, एक नंबर. ही आहे मुंबई. कोण म्हणेल काय मुंबई, मुंबईचा रोड असं वाटतं बाहेरगावचा रोड. आता इथे तुम्हाला दाखवतो, लेफ्ट साईडला आहे नेहरू तारांगण dome, NSI club.
Race course.
NSI club आणि त्या साईडला रेसकोर्स. हे बघा, हे तो दिसतो तो डोम आहे आणि ती राऊंड बिल्डिंग दिसते ती नेहरू सेंटर.
इथे डोम आहे. आणि आता पुढे ते लेफ्ट साईडला तिकडे एकदम जाणार तर पुढे रेसकोर्स. आणि ह्या इकडे बघा आपली हाजी अली. हे बघा दिसतंय इकडे लावते हाजी अली. रोड बघा ना कसे बांधले रे, बाप रे. वळणा वळणाचे रोड मस्तपैकी मस्तपैकी. हो हो. इकडून लेफ्ट खाली उतरला रस्ता तो ताडदेव, तो बघा दिसते तिथे, त्या तिकडे त्या ताडदेवला गेला रोड हाजी अलीच्या सिग्नलवरून. आणि हे आपलं मेन मुंबईची ओळख महालक्ष्मी टेम्पल. हे बघा, हे महालक्ष्मी टेम्पल आहे, मंदिर. इथे महालक्ष्मी दर्शन घेऊन नंतर तुम्ही बाहेर येऊ शकता इथे या चौपाटीवरती. आता रस्ता काम चालू आहे बघा महालक्ष्मी मंदिर. हे बघा महालक्ष्मी मंदिर बघा. आणि हे आहे इथे आता पुढे तुम्हाला दाखवतो बीच कँडी हॉस्पिटल. आणि तिकडे आहे ती बघा दिसते अंबानीची बिल्डिंग. पाठीमागे पुढून दाखवतो जरा, काय सूर्यकिरण आहेत ना त्यामुळे दिसत नाही. हे बघा इथे 80 स्पीड आहे बघा. 80च्या वरती गेलं तर तुम्हाला 2000 फाईन आहे. त्यामुळे स्पीड बघायला लागते. आणि हे बघा हे बीच कंडी हॉस्पिटल दिसते बघा, हे बीच कंडी हॉस्पिटल आहे. नवीन पण बिल्डिंग झाली तिथे. आणि काय दाखवतो तुम्हाला, हां हा बरोबर ना भुलाभाई देसाई रोड. हा इकडे तुम्हाला जाणार केम्स कॉर्नरला जायचं, इथून लेफ्ट मारायची. हे बघा नाना चौक, भुलाभाई देसाई रोड, हा रोड जाऊ शकतो. आणि सगळं चाललं नरिमन पॉईंट मंत्रालय. आता येईल tunnel Bogda coastal road, coastal हे बघा coastal road, welcome to Mumbai coastal road. आता आला आपण समुद्राच्या खालून जाणार, समुद्रावरती आणि आम्ही खालती. हे बघा आला आता. हे बघा इथे 60चं लिमिट दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ही लेफ्ट जस्ट लाईन नाही मारायची आहे. हे बघा ही 3 लाईन आहेत, सेकंड आणि फर्स्ट लाईन चालायचं. लेफ्ट लाईन फक्त बससाठी दिलेली आहे, एमर्जन्सीसाठी दिलेली आहे. त्यामुळे सेकंडला फर्स्ट लेफ्ट लाईनला गेलं तर तुम्हाला फाईन होऊ शकतं. मग शक्यतो तुम्हाला 2 लाईन यूज करायची आहेत ह्या. हे बघा ही आणि ही 3 नंबर ही लाईन तुम्हाला यूज नाही करायची आहे, ती लाईन इमर्जन्सीसाठी आहे. बघा हे बघा लिमिट दिलं 60, 60च्या वर तुमची गाडी गेली तर 2000 फाईन. त्यामुळे सगळ्या कारवाल्यांनी लक्ष द्या.
तुमच्यावर थोडीशी माहिती पोचवतो. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. ते बघा, प्रत्येक ठिकाणी 2-2 मिनटावरती 60चं लिमिट लावलेलं आहे, स्पीड लिमिट. आणि मी काय म्हणत होतो, काहीतरी बोलत होतो रे, विसरलो. हां हां, किती किलोमीटर आहे हा बोगदा?
1.2.
1.2, 1.5 किलोमीटर फक्त.
1.5 किलोमीटर.
1.5 नाही जास्त असणार रे.
6 मिनिटात आपण क्रॉस करतो.
बघा, ठिकठिकाणी 60चं लिमिट लावलेलं आहे. म्हणजे ज्या लोकांना माहीत नाही ते लोक स्पीडने जातात आणि फाईन बसल्यावरती त्यांना माहीत पडतं की आपल्याला इथे फाईन बसलेली आहे. ते लोक बघतात, 60च्या वर कोण जाणारच नाही, आपापल्या लिमिटनेच जाणार. जे लोकांना माहीत नाही, नवीन लोक असतात त्यांना माहीत नसतं. चला आता बोगदा आहे, रोड खाली आहे, ते नेतात सुसाट, पण त्यानंतर माहीत पडलं की आपल्याला इथे फाईन बसलेली आहे. आणि शक्यतो बोगद्यामध्ये ओव्हरटेक करायचे प्रयत्न करू नका, कारण कट टू कट 3 लाईन आहेत. किती रोड खाली असला तर रोड आता कोण पळवणार नाही, ज्याला माहीत नाही तो पळवणार. हे बघा, 60चं लिमिट आहे. 1.5 किलोमीटर जास्त असणार रे यार, 3 किलोमीटरच्या आसपास असणार आहे यार. काय करतोस तू? 1.5 किलोमीटर, 3 किलोमीटरच्या आसपास असणार.
3.2.
3.2 ना, मग 3.5 किलोमीटर झाले ना जवळजवळ, 3.25 किलोमीटर तेच म्हटलं.
आता त्याच्यावरती लिहिलेलं आहे.
हां, मग 3.2च ना. असा मुंबईकरांनी तर विचारच नाही केला होता की असं होईल रोड. जे आता जे जुने लोक गावावरून येतात, म्हणजे जे स्थायिक मुंबईचे होते आता गावी गेले, त्यांना माहीत नाही की मुंबई कशी चेंज झालेली आहे. तुम्ही बघू शकता. म्हणजे गिरगाव चौपाटीवरून जायचं असेल गणपतीच्या सीझनला किंवा असं, तर जास्तच 1.5-2 तास लागायचे. पण आता आम्ही 10 ते 15 मिनटात बांद्रा टू चर्चगेटला पोचू शकतो. हे बघा, संपला. अशा तऱ्हेने बोगदा संपलेला आहे आणि आता येईल चर्चगेट नरिमन पॉईंट. चला, हा छोटासा व्हिडिओ जर माझा आवडला असेल प्लीज लाईक शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. हा आलं चर्चगेट बघा.
म्हणजे किती फायदा झाला आहे कारचा, म्हणजे टायमिंग वाचतो तो वाचतो, परत पेट्रोल वाचतो, दोन्ही दोन्ही बेनिफिट मिळतात. भले टोल नाका असला तरी पण खूप चांगला फायदा आहे. ही आली आपली चर्चगेट मुंबई. हे बघा, इथे पुढे लेफ्ट साईडला वानखेडे स्टेडियम, पुढे लास्टला गेलास की तिकडे ब्रेबॉर्न स्टेडियम आणि पुढे लेफ्ट मारलात की तिथून मंत्रालय मित्रालय सगळे पुढे रोस आहे. तर अशा तऱ्हेने तुम्हाला माझा एक छोटासा व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न आहे, मुंबईची माहिती बघू शकता. चला.